बातमीपत्रात आपलं स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. शेतात ये जा करण्यासाठी किंवा शेतातील पीक नेण्यासाठी अनेक ठिकाणी रस्ताच नसतो. काही वेळा मुद्दाम रस्ता अडवलेला असतो. शेतात जाण्यासाठी रस्ता मिळावा यासाठी हजारोंच्या संख्येनं न्यायालयात खटले प्रलंबित आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. यापुढे प्रत्येक शेतासाठी रस्ता मिळणार आहे. त्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती बनवण्याची घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली. ही समिती एक महिन्यात अहवाल देईल आणि राज्यातील प्रत्येक शेतासाठी वेळेत रस्ता मिळावा यासाठी कालबद्ध कार्यक्रम सुरू करण्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी केली आहे. ग्रामीण भागात अजूनही काही टगे लोक असतात, ते मुद्दाम शेताचे रस्ते अडवून ठेवतात. पण आता अशा टार्गटांना राज्य शासनानं दणका द्यायचं ठरवलंय. शेताकडं जा ये करण्यासाठी रस्ताच नाही अशा हजारो शेतकऱ्यांना आता दिलासा मिळणार आहे. राज्यातील प्रत्येक शेतकऱ्याच्या शेतापर्यंत रस्ता देण्याचा निर्णय राज्य शासनानं घेतलाय. शेत रस्त्यांच्या निर्मितीसाठी विविध योजनांच्या निधीचा समन्वय साधून शासन समग्र योजना राबवणार आहे. त्यासाठी महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली समिती बनवण्यात येईल अशी घोषणा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत केली आहे. शेत रस्त्यांच्या समग्र योजनांबाबत ही समिती एक महिन्याच्या आत शासनाला अहवाल सादर करेल असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जाहीर केलं. शेतरस्ता कमीत कमी बारा फूट रुंदीचा करण्यात येईल. जमाबंदी आयुक्तांच्या माध्यमातून शेतरस्त्यांना क्रमांक दिला जाईल असं महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी स्पष्ट केलं. शासनाच्या या निर्णयामुळे न्यायालयातील शेतरस्त्यांबाबतचे हजारो प्रलंबित खटले निकाली निघण्याची आशा आहे.